नमस्कार, मी अनिल जवादे, निर्माता 26 नोव्हेंबर या चित्रपटाचा. जम्बुदीप प्रोडक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने हा एक पहिला प्रयत्न विदर्भाच्या मातीत एक सिनेमा, ज्या सिनेमाची पार्श्वभूमी 26 नोव्हेंबर म्हणजे संविधान दिवस, यावर एक चित्रपट निर्माण केलेला आहे. ही या चित्रपटाची ओळख म्हणजे संविधान दिवस.
नेमकी की 26 नोव्हेंबर ही मूवी आपण तयार केली, काय?
शिक्षण क्षेत्राशी माझा गेल्या 25 वर्षापासूनचा संबंध आहे आणि एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था, मी सेक्रेटरी आहे त्याचा आणि त्यानिमित्ताने मला जे काम करण्याची संधी मिळाली आणि शिक्षण क्षेत्रामध्ये असलेला जो सगळा गोंधळ जो बघतोय मी, त्यामध्ये मला असं वाटलं की बऱ्याचशा तरतुदी ह्या सर्वसामान्य जनतेला माहिती नाही आणि ह्या सगळ्या संविधानाचं नेमकं आमच्यासाठी काय योगदान आहे हे जोपर्यंत जनतेला, सर्वसामान्य नागरिकांना कळणार नाही, तोपर्यंत संविधानाचं महत्त्व कळणार नाही. आणि म्हणून संविधान या विषयावर आम्ही गेली 15 वर्ष संविधान जागृती अभियान राबवतो आहोत. आमचे सगळे शिक्षक मंडळी, त्यामध्ये आमचे सहकारी, विद्यार्थी असे एकत्र येऊन आम्ही आजूबाजूच्या गावांमध्ये, वस्त्यांमध्ये संविधान जागृती अभियान राबवलेलं आहे. आणि तेव्हाच एक संकल्पना अशी होती की इतके वर्ष झाले संविधान या देशाला डॉक्टर बाबासाहेबांनी दिलं आणि ते संविधान ज्यांच्यासाठी आहे त्यांच्यापर्यंतच पोहोचलं नाही. आता आम्ही अमृत काळ साजरा करतो आहोत आणि या अमृत काळामध्ये संविधान किमान त्यांच्यापर्यंत जावं, त्यासाठी काय करता येणं शक्य आहे, या संबंध विचारातून या सिनेमाची निर्मिती झालेली.
मला सांगा, 26 नोव्हेंबर या मूवीमध्ये नेमकं कशा प्रकारे तुम्ही
स्टोरी म्हणजे संघर्ष आहे. एक अधिकारी संविधानिक मूल्य राखू शकतो आणि त्या संविधानिक अधिकारांचं, लोकांचं रक्षण, लोकांच्या कामासाठी त्याचा कसा चांगला वापर करू शकतो, हे या सिनेमामध्ये दाखवलेलं आहे.
या सिनेमाचे दिग्दर्शन कोणी नेमकं केलेलं आहे?
दिग्दर्शन आणि याचे लेखक आहेत सचिन उराडे.
ज्यांनी याला डायरेक्ट केलेलं आहे सिनेमाला.
अभिनयाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर कोणकोणते अभिनय, कोणकोणते अभिभावक अभिनय आपल्याला या चित्रपटामध्ये पाहायला मिळतो?
अभिनेते हिरो आहेत विश्वासराव, निकेत विश्वासराव आहेत. विलन आहेत Sayaji Shinde आणि विजय पाटकरजी आहेत आणि डॉक्टर विलास उजवणे, ज्यांचं आत्ताच निधन झालेलं आहे, त्यांचा बराच सहभाग या सिनेमा निर्मितीमध्ये आणि त्यांच्या प्रयत्नांचा फार मोठा वाटा आहे या सिनेमामध्ये. पण ते आता आमच्यात नाही आहेत. त्यांच्या पत्नी आहेत अंजली उजवणे, त्या वकील, पॉझिटिव्ह रोल आहे त्यांचा, ते वकील आहेत. अजून भारत गणेशपुरे आहेत, गणेश यादव आहेत. म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार या सिनेमामध्ये आहे.
पण चित्रपटाची निर्मिती केली आणि अक्षरशः या मूवीमध्ये हिरोईनचे जे रोल आहे, अभिनेत्री जी आहे ते आपली स्वतःची मुलगी आहे जुहीताई, आणि त्यांनी जे रोल केलेले अगदी अप्रतिम असं फायटिंग सीन त्यांचं ट्रेलरमध्ये दाखवण्यात येतं. कशा प्रकारे नेमकं म्हणजे काय कसं काय हे लक्षात आलं की बा असे रोल ते करू शकतात?
हा योगायोग आहे. आम्ही हिरोईनला साईन केलं होतं, त्यांचं ॲग्रीमेंट केलं, ॲडव्हान्स दिला, सगळ्यांना ॲग्रीमेंट करून आम्ही शेड्यूल ठरवलं आणि जो मुहूर्ताचा शॉट होता तो नागपूरला घ्यायचा म्हणून सगळ्यांना बोलावलं. त्यांना जेव्हा 2 दिवसापूर्वी, जसं संपर्कातच होती आमची टीम, प्रोडक्शनची टीम सतत या संबंध लोकांच्या संपर्कामध्ये असते, त्यांनी सांगितलं की असं असं आहे. मग त्यांचे 2-3 दिवसापूर्वीपासून मेल यायला सुरुवात झाले, मला वाढीव द्या. त्यांना असं वाटलं की मोठे मोठे कलाकार आहेत आणि मग मला माझं रेम्युनरेशन त्यांना एवढं मिळालं असेल, मला तेवढं. त्यामुळं त्यांचे 2-3 मेल असे आले की आम्ही सांगितलं त्यांना की असं होत नाही, ॲग्रीमेंट केलं आहे आपण सगळ्यांनी, त्यामुळे त्या ॲग्रीमेंटनुसार तुम्ही या. तर त्या काही आल्या नाही. म्हणजे एक दिवस आमचं शेड्यूल जे आहे ते त्यांच्या येण्यामुळं थोडं डिस्टर्ब झालं, पण आम्ही त्यांच्या शिवायचे जे सीन होते ते करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा एक छोट्या सीनसाठी आम्हाला एक कलाकार पाहिजे होतं, लेडी कलाकार. मग आता शूटिंग म्हटल्यावर मग कुटुंबातले लोक जरा उत्सुकतेने येतातच ना, आणि उद्घाटनाचा दिवस होता तो, मुहूर्ताचा दिवस होता, त्याच्यामुळे ते सगळे होते. मग या डायरेक्टर आणि कॅमेरामॅन वगैरे यांनी सांगितलं की सर या कोण आहेत, यांना आपण सांगू शकतो का, छोटासा तो एक रोल आहे. म्हटलं ती माझी मुलगी आहे.
म्हणे मग सांगायचं का त्यांना? म्हटलं बघा ती करणार असेल तर. तिला ते सांगितलं, तिने ते केलं आणि बघितल्यानंतर ते म्हणाले आता हिरोईनची गरजच नाही म्हणे आपल्याला.
म्हणजे आपण निर्माता असून सुद्धा आपल्याला आपल्या घरी
हो, एक चांगला कलाकार आहे हेच आम्हाला त्या दिवशी कळालं.
कलाकार आहे आपल्याला माहिती. आणि मग त्यांनी रोल केला आणि मग तेव्हा
हा, मग त्यांनी सांगितलं की मला कन्व्हिन्स केलं या टीमनी सगळ्यांनी की आपल्याला आता हिरोईनची गरज नाही आहे आपल्या. अरे म्हटलं तिनं अजून केलं नाही, मुलगी घ्यायची म्हणून आपल्याला काही इतका चांगला विषय डब्यात ठेवायचा नाही, आपल्याला हा लोकांपर्यंत न्यायचा आहे, आपण अजून दुसरी हिरोईन बघूया. म्हणजे नाही, आता दुसरीची गरज नाही, हे चांगलं फेस करते आहे कॅमेराला आणि व्यवस्थित होईल. मग त्यांनी सगळी जबाबदारी स्वीकारली की आम्ही ते सगळं काम करून घेऊ आणि त्यांनी ते करून घेतलं आणि ती सहज करते आहे. त्याच्यामुळं
आपण एक निर्माते करता म्हणून आपला हा पहिला अनुभव आहे आणि आताच मूवी जे आहे अगदी चांगल्या प्रकारे आपण निर्मिती केलेली आहे. कशा प्रकारचा अनुभव आला, काय सांगता?
ही फिल्म इंडस्ट्री इतकी मोठी आहे आणि इतकं जबरदस्त काम आहे. मला जो आता अनुभव येतो आहे की चांगला वाईट दोन्ही अनुभव, काही वाईट अनुभव येतात, काही चांगले अनुभव येतात कुठल्याही नवीन कामामध्ये, तर ते सगळं जमेस आहे आणि आपण पॉझिटिव्ह विचार करतो, त्यामुळं या संबंध बाबीचा आपल्या कामावर काही परिणाम होत नाही. आपण पुढे चलत जाणे हे महत्त्वाचं असतं आणि ते आपण केलं. तर आमचं एक 30-32 दिवसाचं शेड्यूल 45 दिवसापर्यंत ओढल्या गेलं, तर ते थोडासा एक त्रास झाला, पण बाकी सगळं व्यवस्थित.
मूवीच्या रिलीजिंगच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आमचे जे दर्शकगण आहे हे 26 नोव्हेंबर ही मूवी, हा चित्रपट नेमकी कोणत्या तारखेला चित्रपटगृहामध्ये लागणार आहे आणि याला कशा प्रकारे
9 मेला रिलीज होणार आहे सिनेमा. महाराष्ट्रातल्या 150 चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होईल असा आमचा प्रयत्न आहे. त्याची यंत्रणा कामाला लागलेली आहे. पॅनारोमा डिस्ट्रीब्युशन कंपनी जी आहे, मराठीमध्ये त्यांनी भरपूर सिनेमे केलेले आहेत, त्यांना आपण दिलेलं आहे. आणि आपल्या या फिल्मचं PR जे आहे ते गिरीश गायकवाड, जे या सिने याच्यातले तज्ज्ञ आहेत, त्यांचे NDTV वगैरे वगैरेवर त्यांच्या मुलाखती येतात, समीक्षा येते त्यांची, त्यांची स्वतःची कंपनी आहे, त्यांना आपण PRचं काम दिलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित आहे. 9 मेला मोठ्या धूमधडाक्यात या पिक्चरचं रिलीज होईल.
जे दर्शकगण आहे, जे ट्रेलर बघून बघून चुकलेले आहे, ज्यांनी ट्रेलर बघितलेला आहे, त्यांना काय प्रेमाचा संदेश आपल्या 26 नोव्हेंबर या मूवीच्या माध्यमाने, विदर्भाची मूवी आहे, नागपूरची मूवी आहे, काय एक संदेश आपण देऊ इच्छिता?
संदेश संविधानाचाच आहे, आपल्या अधिकाराचा आहे.
मी सगळ्या प्रेक्षक वर्गाला आणि या देशातल्या नागरिकांना, सगळ्या महाराष्ट्रातल्या नागरिकांना मी हात जोडून विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, हे संविधान नमस्कार, जय भीम, आपलं काय म्हणतात त्याला, शीख धर्मामध्ये सतश्री अकाल, मुस्लिम धर्मामध्ये सलाम अलैकुम आणि जय जोहार, जय सेवा, ह्या सगळ्यांना एकत्र करण्याचं काम या संविधानाने केलेलं आहे. आणि माणसाला माणूस म्हणून समजा असं या संविधानाने अधिकार दिलेले आहेत. तर ह्या अधिकाराचं त्या त्या लोकांना माहिती व्हावी, हा खरा उद्देश आहे. आणि संविधान त्यात आमच्यासाठी काय आहे, हा जो प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येतो, तर हा प्रश्न या सिनेमामुळे सगळ्यांना कळेल या संविधानाने आम्हाला काय अधिकार.
अपील करून टाकी दर्शकांनी 9 तारखेला.
मी सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी 9 मेला हा सिनेमा प्रदर्शित होतो आहे, आपण सगळ्यांनी हा सिनेमा बघावा आणि बघितल्यानंतर या सिनेमातून आपल्याला एक संदेश द्यायचा आहे की 75 वर्ष झाले, अजून संविधानात आमच्यासाठी काय आहे ज्यांना माहिती नाही त्यांना ही माहिती व्हावी. आणि या सिनेमातून आपण एक संदेश देतो आहे की शालेय जीवनापासूनच संविधान हे समजलं पाहिजे, यासाठी सरकारने संविधानाची माहिती शालेय अभ्यासक्रमामध्ये द्यावी, हा संदेश आपण त्या सिनेमातून देतो.